नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुक्या बोंबलाचं कालवण. त्यासाठी ते मी दोन वांगी घेतलेली आहेत, सहा ते सात सुके बोंबील घेतलेले. सुरुवातीला आपण सुके बोंबील साफ करून घ्यायचे आहेत. सुके बोंबलाचे जास्त मोठे तुकडे करायचे नाही आहेत, लहान असे मध्यम आकाराचे तुकडे करा. इथे मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत सुक्या बोंबलाचे. त्यासाठी लागणारं आता ते वाटण मी तयार करून घेत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा आहे भाजलेला, एक लहान टॅमॅटो, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे दोन टेबलस्पून, सात ते आठ लसूण पाकळ्या व थोडीशी कोथिंबीर. इथे कढईमध्ये सुरुवातीला आपण बोंबील चांगले भाजून घ्यायचे आहेत. बोंबील छान असे भाजून घ्या. बोंबील भाजतात तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. इथे एक कांदा मी भाजून घेतलेला आहे, एक लहान टॅमॅटो, सुकं खोबरं घेतलेलं आहे व लसूणच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वांगी अगोदरच कापायची नाही आहेत, आयत्या वेळेसच वांगी कापून घ्यायची आहेत. ते बघू शकता तुम्ही, वाटण तयार आहे. इथे आपले बोंबीलसुद्धा भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घ्यायचे आहेत. बोंबील आता आपल्याला दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये मी तेल गरम करून घेते. तेल गरम झालं तर आपल्याला बोंबील जे आपण भाजून घेतलेले आहेत ते स्वच्छ धुवून तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनटं बोंबील छान परतून घ्या. बोंबील परतून झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, मिरची पावडर घालूया एक चमचा, दोन चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. व अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. सर्व मसाले छान असे तेलात परतून घ्या. मसाले एक ते दोन मिनटं तेलात परतून झाले तर आपल्याला जे वाटण तयार केलं होतं ते घालायचं आहे. वाटणसुद्धा छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे.
ते बघू शकता तुम्ही, वाटण छान परतून झालेलं आहे. आता वांगी कापून घालूया. वांगी यासाठी कापायची आयत्या वेळेला की ती काळी पडू नयेत म्हणून. सुरुवातीला कापले तर वांगी काळी पडतात. दोन मिनटं छान असा मसाला परतून घ्या. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून ते याच्यात घातलेलं आहे. मसाला छान असा उकळून द्या एक पाच मिनटं. आता हे कालवण तुम्हाला किती दाटसर किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी वाढवू शकता याच्यामध्ये. इथे मसाला छान असा उकळल्यावरती मी इथे पाणी घालणार आहे. तुम्ही कोमट पाणी करून घातलं तरीसुद्धा चालेल. मी इथे दोन कप पाणी घालणार आहे. मीठ घालूया चवीनुसार. आता गॅसची फ्लेम मिडियम करून कालवण आपल्याला शिजायला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, कालवणला छान अशी तर्री आलेली आहे. वांगीसुद्धा छान अशी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. आपल्या इथे झणझणीत असं बोंबलाचं कालवण तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.